सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत प्रत्येकजण कुठे ना कुठे फिरायला जाण्याचा प्लॅनिंग करतच असतो पुरुष मंडळी निवांत फिरण्यासाठी आपल्या मित्रांना पसंती देत असतात पण मित्रांसोबत फिरायला गेल्यावर बायकोचा पारा चढतो हे लग्न झालेल्यांना सांगणं हे नवी पकता, पकता काही नवीन नाही परंतु कोणत्याही पिकनिकचं नियोजन हे फक्त आणि फक्त महिलाच करतात कुठे फिरायला जायचं काय खायचं कुठेही राहायचं आणि बरंच काही महिला मंडळींना फिरायला जाण्याचं आवडतं ठिकाण म्हणजे समुद्र किनारपट्टी निवांत पाण्यात खेळण्याची हौस महिलांना जास्त असते तेव्हा बीचवर रील्स काढणे फोटोशूट करणे हे महिलांचं चालूच असतं पण आता आम्ही तुम्हाला एक गमतीशीर व्हिडिओ दाखवणार आहोत या व्हिडिओमध्ये त्याची बायको बीचवर जाण्यासाठी जिद्द करते तेव्हा नवरोबाला प्रचंड राग येतो तो बायकोवर वैतागतो आणि तिला भल्या मोठ्या असणाऱ्या लाटांच्या समुद्रात खेचत खेचत नेतो आणि सोडून ने येतो असा हा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल होते नवऱ्याने असा धडा शिकवला की बायको परत बीचवर जाण्याचं नावसुद्धा घेणार नाही ॲट एक्लुटिव्ह मुने यांनी इंस्टाग्रामवर अपलोड केलं आहे सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियात तुफान व्हायरल होते शिवाय व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नेटकरी वर्गातून अनेक प्रतिक्रिया येत आहेत व्हिडिओला आत्तापर्यंत लाखो व्ह्यूज मिळाले असून अनेक लाईक्स देखील मिळाले आहेत